मानवजातीचा प्रवास एका साध्या प्राण्यापासून ते आजच्या आधुनिक युगापर्यंत कसा झाला? काय कारण होतं की फक्त होमोसेपियन्स वाचले आणि बाकीचे मानव प्रकार नाहीसे झाले? शेती, पैसा, धर्म, राष्ट्र, विज्ञान आणि तंत्रज्ञान या सगळ्यांचा विकास कसा झाला? आणि सर्वात महत्त्वाचं, मानवाचं भविष्यात काय होणार? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला Sapiens या जबरदस्त पुस्तकात मिळतात. चला, या पुस्तकाचा सखोल आढावा घेऊया. सुमारे 2.5 दशलक्ष वर्षांपूर्वी मानवाचे पहिले पूर्वज पृथ्वीवर आले. पण तेव्हा फक्त होमोसेपियन्स नव्हते, तर होमो इरेक्टस, होमो नेअँडरथलेन्सिस यासारखे अनेक मानव प्रकार होते. मग फक्त होमोसेपियन्स कसे टिकले? तर 70,000 वर्षांपूर्वी होमोसेपियन्समध्ये एक अद्वितीय बदल झाला. त्यांनी भाषा आणि कल्पनाशक्ती विकसित केली. हे एकमेव प्राणी होते जे मिथक म्हणजेच कल्पना रम्य गोष्टी तयार करू शकले. धर्म, पैसा, राष्ट्र यासारख्या गोष्टी फक्त कल्पनांवर आधारित आहेत. त्यांनी मोठ्या प्रमाणावर सहकार्य करायला सुरुवात केली, ज्यामुळे ते जगभर पसरू शकले आणि इतर मानव प्रकार नष्ट झाले. 12,000 वर्षांपूर्वी मानव शिकारी भटक्यांवरून स्थायिक शेतकरी बनला. यामुळे मोठ्या प्रमाणावर अन्न निर्माण होऊ लागले आणि लोकसंख्या वाढली. पण यामुळे शारीरिक मेहनत वाढली, सामाजिक विषमता वाढली आणि लोकांना आजार आणि कष्ट सहन करावे लागले. पहिली गावे आणि शहरं तयार झाली, राज्य आणि साम्राज्य निर्माण झाले. सोप्या भाषेत सांगायचं तर शेतीमुळे जीवन सुधारलं, पण त्यासोबतच नवीन समस्या निर्माण झाल्या. धर्म, पैसा, राष्ट्र ही फक्त कल्पनाच आहेत का? धर्माने समाजातील लोकांना एकत्र आणले आणि नैतिकतेच्या संकल्पना तयार केल्या. प्राचीन काळातील हिंदू धर्म, बौद्ध धर्म, ख्रिश्चनिटी, इस्लाम यांच्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या एका विश्वासावर टिकून राहिली. पैसा ही मानवाने तयार केलेली सर्वात प्रभावी कल्पना आहे. सोनं, चांदी, नाणी आणि नंतर कागदी नोटा हे सर्व विश्वासावर चालतात. आजही संपूर्ण अर्थव्यवस्था केवळ या काल्पनिक व्यवस्थेवर टिकून आहे. राष्ट्र, सरकार, कायदे हे देखील मानवनिर्मित कल्पना आहेत. लोकांचा एकत्रित विश्वास आणि सहकार्यामुळेच ही व्यवस्था टिकून आहे. 500 वर्षांपूर्वी मानवाने विज्ञानाकडे वळण घेतले. संशोधन, प्रयोग आणि वैज्ञानिक विचारसरणीमुळे झपाट्याने प्रगती झाली. युरोपमध्ये सुरू झालेली वैज्ञानिक क्रांतीच पुढे औद्योगिक क्रांतीला कारणीभूत ठरली.
शरीरशास्त्र आणि वैद्यकीय प्रगती यामुळे मृत्यूदर घटला, आयुष्य वाढलं. औद्योगिक क्रांती यामुळे मोठ्या प्रमाणावर उत्पादन सुरू झाले. इंटरनेट, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI, biotechnology यामुळे माणसाचं जगणं सोपं झालं. माणूस आज एक सजीव प्राणी आहे, पण भविष्यात तो देवता सदृश बनू शकतो. AI, जनुकीय सुधारणा म्हणजेच जेनेटिक इंजिनिअरिंग, बायोटेक्नॉलॉजी हे सर्व मानवाला अधिक शक्तिशाली बनवू शकतात. पण यामुळे नैतिक प्रश्न निर्माण होऊ शकतो. जर फक्त श्रीमंत लोक स्वतःचे जीन्स इंजिनियर करू शकले किंवा स्वतःचे जनुकीय सुधारू शकले, तर बाकीच्यांचं काय? आता सर्वात मोठा प्रश्न असा पडला असेल तुम्हाला की मानवजातीचं भविष्यात काय होईल? माणूस स्वतःच स्वतःचा नाश करेल का? तर मित्रांनो, Sapiens हे पुस्तक आपल्याला मानवजातीचा प्रवास, समाजाच्या संकल्पना आणि भविष्याची शक्यता याबद्दल खोलवर विचार करायला भाग पाडतो. तुम्हाला हे पुस्तक कसं वाटलं? आणखी कोणत्या पुस्तकांचा सारांश, समरी तुम्हाला पाहायची आहे? कमेंट करून कळवा आणि आम्ही नक्कीच त्या पुस्तकाच्या आधारावर समरी तयार करू आणि तुमच्यासाठी समरीचा व्हिडिओ घेऊन येऊ. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.